जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सावरगाव कुसूर गटामध्ये सावरगाव गणातून माजी चेअरमन आणि सावरगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष महादेव बाळसराफ यांची उमेदवारी निश्चित झाली. सावरगावमध्ये गाव बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. महादेव बाळसराफ यांचे सहकार क्षेत्रात आणि सावरगाव पंचक्रोशीमध्ये सामाजिक कार्य अतिशय उल्लेखनीय असल्यानं सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला. सावरगावचे आदर्श व्यक्तिमत्व माजी पंचायत समिती सदस्य सोपानराव जाधव हे पंचायत समिती सदस्य होते. त्यानंतर सावरगावला जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कोणतीही संधी मिळाली नाही. तेव्हा सर्व सावरगाव आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला आणि महादेव बाळसराफ यांना पंचायत समितीची निवडणूक लढवायला सांगितलं आणि आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत असं महादेव बाळसराफ यांना सांगितलं. त्याचबरोबर शुभेच्छा देखील दिल्या. या प्रसंगी हरिभक्त परायण संतदास महाराज मनसुख, माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजन्नाना बाळसराफ, पोलीस पाटील रुपेश जाधव, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक वैभव कोरडे, माजी चेअरमन माऊली काचळे, रामदास नायकोडी, रमेश हिंगे, रोहिदास गोरडे, तानाजी जुंद्रे, प्रदीप बोरा, प्रवीण मनसुख, माऊली पाबळे, रामदास पाबळे, विकास जुंद्रे, पांडुरंग मनसुख, किरण गाढवे, निलेश गाढवे, दादाभाऊ मनसुख, चंद्रकांत चासकर, दशरथ खिलारी, विजय ढमढेरे, बाळासाहेब गाढवे, अशोक बाळसराफ, जितेंद्र बाळसराफ, कैलास बाळसराफ, श्रीधर बाळसराफ, भानुदास काचळे असे अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही पंचायत समितीची जी जागा आहे OBC साठी राखीव आल्यामुळं आपलं गाव मोठं आहे, गावचे मतदार लोकसंख्या भरपूर आहे. त्या निमित्तानं आपण या मीटिंग आयोजित केलेली आहे आणि OBCची जागा असल्यामुळं आपल्या गावचे माजी चेअरमन, माजी सरपंच महादेव शेठ बाळसराफ इच्छुक आहे. सर्वांमध्ये त्यांनी विषय मांडला, त्यांनी इच्छुक म्हणजे आपण सर्वांनी त्यांना घोषित आज मी तिला करतोय. आणि त्यांच्या पाठीमागं सावरगाव वाड्या संपूर्ण परिसराने वास्तविक उभं राहायला पाहिजे. याचं कारण असं आहे की गेल्या 30 वर्षापासून तालुक्याच्या राजकारणात आपलं सावरगाव माग आहे. मग ZP असेल, पंचायत समिती असेल, एकमेकाला स्थानिक पातळीवर मोठं करण्याचा प्रयत्न केलेला नाही. तर आता सर्वांना विनंती आहे की आपण एकमेकाला मोठं करण्याचा प्रयत्न करायचा.
की मी तुम्हाला जर मोठं केलं तर तुम्ही आम्हाला मोठं करशाल, ही भावना प्रत्येकाने ठेवली पाहिजे. आणि आमची कातळवाडी असेल, मी तर सांगेल खिलारवाडीतही मी प्रयत्न करेन, अनेक ठिकाणी प्रयत्न करेन चेअरमनसाठी. मी आहेच या प्रक्रियेमध्ये, संपूर्ण वाड्यांमध्ये फिरायचं म्हणलं तरी मी फिरत. एवढं बोलून जेवढं या आपल्या गावच्या सीटासाठी जेवढं मतदान, जेवढं मित्रमंडळी असतील, मतदार असतील, ज्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढं मी पोहोचण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या महादेव बाबूजी बाळसराफ हे पंचायत समितीला उभे राहतात, त्यातून आमच्या बाबळचा संपूर्ण सपोर्ट त्यांना राहील, एवढं बोलून मी माझं संपवतो.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन निमित्त सावरगाव पंचक्रोशी सर्व वाड्या गावठाण सर्वांची आज जी मिटिंग आयोजित केली, या मिटिंगमध्ये आज इच्छुकांना विचारण्यात आलं बा पंचायत समितीसाठी कोण इच्छुक आहे का. त्यामध्ये सावरगावमधून महादेव शेठ बाळसराफ यांनी होकार दिला की मी पंचायत समितीसाठी इच्छुक आहे. गावच्या वतीनं सर्वानुमते त्यांचं नाव घोषित केले. त्यांना कुठल्याही पक्षाकडून उमेदवार मिळू, संपूर्ण गाव, त्यामध्ये वाड्या असतील, खिलारवाडी असेल किंवा एकनाथवाडी, काचळवाडी, बाबळवाडी, निळोबारायनगर, बस्तीच्या वतीनं मी ग्वाही देतो की संपूर्ण पंचक्रोशी ही महादेव शेठ बाळसराफ यांच्या मागे खंबीरपणे एक हाती उभी राहील, पक्ष कुठलाही असो. यावेळेस गावचा निर्णय असा झाला की कुण्याही पक्षाकडून तिकीट मिळालं तरी सर्वांनी महादेव बाळसराफ यांचंच काम करायचं. त्यानंतर त्यांच्यावरचं जे सीट असेल त्यांनाही एकमुखी सहमती देण्याचं गावच्या वतीनं ठरलंय. गावच्या वतीनं त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
प्रभू रामचंद्राच्या प्रांगणात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी सावरगाव गाव म्हणून जी मीटिंग चालू आहे त्या मीटिंगला सर्वांनी मान्यता देण्यासाठी किंवा जो उमेदवार उभा करणार त्याच्यासाठी ते आपल्या सर्वानुमते आता कोणी काही इच्छुक नसल्यामुळे महादेव शेठ बागोजी बाळसराफ हे उमेदवार निश्चित झालेत. त्यांना गाव म्हणून सर्वांनी पाठिंबा द्यावा. त्यांच्याबरोबर जे कोणी असेल म्हणजे एका याने व त्यांच्याबरोबर जिल्हा परिषद जो उमेदवार असेल त्याला आणि यांना दोन्ही मिळून सर्वांनी पाठिंबा द्यावा. जुंद्रेमळा दत्तनगर सावरगाव पंचक्रोशीच्या वतीने माझा आणि सर्व गावचा पाठिंबा राहील यासाठी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि आपल्या अजूनपर्यंत सावरगावला पंचायत समिती शेठ स्वपन शेठ जानाजी जाधव यांच्या नंतर मिळालेलं नाही.
त्यानंतर आपल्याला हा चान्स आहे, गावाने एकजुटीने राहावा आणि सावरगावचं मतदान जास्त आहे. या सावरगावच्या मतदानाच्या वरती जिल्हा परिषद निवडणूक असो किंवा पंचायत समिती याचा निर्णय असतो. म्हणजे हे ठरलेलं असतं की सावरगावचं मतदान 2500 पुढं मतदान आहे, या मतदानावर सगळं जो उमेदवार निवडून येईल तोच उमेदवार निवडून येईल असे मी सर्वांना विनंती करतो.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात सावरगाव गणाचा पंचायत समितीचा उमेदवार निवडण्याच्या कामी आज सावरगावच्या प्रभू श्रीराम मंदिरामध्ये उपस्थित सर्व ग्रामस्थ, वाड्या वस्त्यांवरील ग्रामस्थ, बंधू आणि भगिनींनो, निश्चित रूपानं ज्या गावाच्या नावानं गटाची सुरुवात होते त्याच गावाच्या गटाला खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेचा उमेदवार मिळावा अशी बऱ्याच जणांची या ठिकाणी मागणी होती. परंतु बहुतांशी तालुक्यात चाललेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं जवळजवळ सर्व पक्षाचे झेडपीचे उमेदवार जवळजवळ निश्चित झालेले आहेत. आणि राहता राहिला पंचायत समितीचा प्रश्न, तर आदरणीय सोपान शेठ यांच्यानंतर या गावाला परत पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषदेच्या दृष्टीनं उमेदवारी किंवा प्रतिनिधित्व मिळालं नाही. परंतु आवर्जून या ठिकाणी असं सांगेल की सावरगाव धालेवाडी किंवा नव्याने होत असलेला सावरगाव कुसूर हा जो जिल्हा परिषद गट आहे, या गटामध्ये विजयी होणाऱ्या उमेदवाराचं निर्णायक मत निश्चित रूपानं या गावाच्या मतांवर अवलंबून असतं आणि त्याच गावाला प्रतिनिधित्व मिळत नसेल तर ती थोडीशी नाही म्हणलं तरी खेदाची बाब आहे. परंतु विशेषत्वानं सावरगाव आणि सावरगावच्या वाड्याच्या सर्व ग्रामस्थांचं मी या ठिकाणी आवर्जून आभार मानेल किंवा त्यांचं कौतुक करेल की आज सर्व गाव एकत्र येऊन पंचायत समितीची निवडणूक लढवणे कामी जो उमेदवार सर्वानुमते या ठिकाणी तुम्ही दिलेला आहे, जवळजवळ सर्वांच्या मताने आता उमेदवार या ठिकाणी आदरणीय महादेव बाबूजी बाळासाहेब हे निश्चित झाल्यासारखं या ठिकाणी निश्चित आहे. आणि उमेदवार हा जिल्हा परिषदेचा असो किंवा पंचायत समितीचा असो, उमेदवाराच्या पाठीमागं त्याची असणारी पार्श्वभूमी ही निश्चित रूपानं मतदार राजा पाहिल्याशिवाय राहत नाही. आणि आज जो उमेदवार दिलाय ते बऱ्याच जागी मी बोलून मोकळा झालेला आहे की ज्याची पार्श्वभूमी सहकाराच्या एका तत्वावर इतकी प्रगल्भ आहे की सावरगाव आणि सावरगावच्या पंचक्रोशीला सहकाराच्या दृष्टीनं एक वेगळं असं उत्तरदायित्व देणारा उमेदवार निश्चित रूपानं आपल्याला मिळतोय. आता राहता राहिला प्रश्न कोणत्या पक्षाकडून कोणत्या झेडपीच्या उमेदवाराच्या बरोबरीनं काम करायचंय, तर विनंती राहील ग्रामस्थांना माझी एकच, सावरगाव धालेवाडी जिल्हा परिषद गटाचा खऱ्या अर्थानं विकासाचा वसा आणि वारसा ज्या उमेदवाराकडून निश्चित रूपानं आपल्यासारख्या मतदारांना वाटतोय की खऱ्या अर्थानं सावरगाव धालेवाडीचा ऊर्जित अवस्था कंच्या नेतृत्वाने या ठिकाणी आणली आणि आज सामोरे जात असताना सावरगाव कुसूर ह्या जिल्हा परिषद गटाची असणारी राजकीय पार्श्वभूमी आणि त्या राजकीय पार्श्वभूमीला अनुसरून निश्चित रूपानं आपला उमेदवार अमुक एका झेडपीच्या सानिध्यात जर जाऊन उभा राहिला तर विजयाची दिशा आपल्यासाठी सोपी होईल. हा विचार निश्चित रूपानं गावानं, गावाच्या शेजारील गावाच्या सगळ्या ग्रामस्थांनी निश्चित रूपानं केला पाहिजे. उमेदवार ज्यावेळेस द्यायचा तर तो उतरल्यानंतर जिंकून येण्यासाठीच ही निवडणूक लढायची अशा प्रकारचा एक मनस्वी विचार करून आपण निवडणुकीला सामोरं गेलो तर निवडणूक आपल्याला अतिशय सोपी आहे. उमेदवार अतिशय चांगल्या प्रकारची म्हणजे समाजाची असलेली नाळ तालुक्यात नवे नवे तर मी तर अडचणी म्हणेल की जिल्ह्यातील नेत्यांना सुद्धा त्यांच्या कामाची दखल घ्यावी लागली आणि नुकतंच त्यांना तालुक्याच्या OBC सेलचं अध्यक्षपद पण दिलं, ही त्यांच्या कार्याची निश्चित रूपानं पावती आहे. आणि ह्या सर्व कार्याचा त्यांच्या ठाई असलेला जो शिदोरीचा भाग आहे त्याच्या दृष्टिकोनातून गटात आणि गणात निश्चित रूपानं त्यांचा विजय जवळजवळ निश्चित झाल्यासारखं निश्चित रूपानं होईल. आज मला विशेष रूपानं या ठिकाणी असं मांडायचं आहे, गावचे ग्रामस्थ बरेचसे दिवस आम्ही त्यांच्या पाठीमागे लागलो होतो की सावरगाव आणि बस्ती म्हणजे काय वेगळं नाही किंवा वाड्या तोड्या, तर थोडं आपल्याकडंच वाटतं. या दृष्टिकोनातून जर सावरगावला पंचायत समिती आली तर निश्चित रूपानं बस्तीचं सुद्धा त्याच्यात स्वार्थ दडलेला आहे आणि म्हणून आवर्जून सांगायला तुम्हाला कोणती हरकत नाही, माझ्या गावचा विद्यमान सरपंच पण या रेसमध्ये अमुक एका झेडपीच्या सानिध्यात उभा राहण्याच्या प्रयत्नात, परंतु आम्ही ग्रामस्थांनी निश्चित रूपाने सांगितलेलं आहे विजयाची खात्री ज्या उमेदवाराला असेल अशा उमेदवारांनी या प्रभावात पडावं आणि निश्चित रूपानं खालचा उमेदवार हा मोठ्या आणि प्रशस्त गावातला जर असला, मोठ्या मताधिक्याच्या गावातला असला तर विजयाच्या दृष्टीने जी घोडदौड करायची ती आपल्याला सोपी जाते. आणि तुम्ही सर्व सावरगावकर ग्रामस्थ एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि सर्वांनी वाड्यातोड्यांनी त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला, त्याबद्दल सावरगाव धालेवाडी, सावरगाव कुसूर या जिल्हा परिषद गटाच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने सावरगावचं हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो आणि थांबतो.
आज आपण गाव या हिशोबाने सर्वपक्षीय कुठलाही पक्ष नसता गावातून उमेदवार पंचायत समितीला कोण द्यायचा या हिशोबाने आपण चर्चा करत बसला. महादेव शेठ बाळसराफ हे इच्छुक झाले.
आणि इच्छुक जायची कानावर चर्चा होती, त्या हिशोबाने आपण सर्वांनी वाड्यांनी सगळ्यांनी मिळून त्यांना पाठिंबा डिक्लेअर केलाच आहे आणि एकजुटीने सगळ्यांनी काम करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोपान शेठ हे जेव्हा पंचायत समितीमध्ये शिवाजीराव काळे यांच्याबरोबर निवडून आल्यानंतर भारती रामभाऊ जाधव आणि रामदास शेठ चव्हाण हे शिवसेनेची युती त्यावेळेसची निवडून होती, पण त्यावेळेस आपलं सावरगाव तेव्हापासून जे दुभंगलेलं एकत्र कुटुंबाने कोणी राहिलं नाही. आज सगळ्यांना माझी मानाची आणि हाताची विनंती, हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी वाड्या मिळून आपण महादेव भागोजी बाळसराफ यांना कुठलाही पक्षाचा भेदभाव न धरता आपल्या गावचा उमेदवार म्हणून त्याला पाठिंबा द्यावा, त्याच्यावर त्यांच्यावर जो झेडपीचा असेल त्याला वेळून द्यावा. त्यामुळे आपल्याला इलेक्शन हे सोयीस्कर जाईल, चांगलं जाईल. कारण नसताना हेव्या देवाचं करू नका, एवढी माझी सगळ्यांना विनंती आहे. एवढं बोलून मी थांबतो.
सावरगाव कुसूर गणातून आपले महादेव बाबूजी बाळासाहेब सावरगाव पंचायत समितीला इच्छुक आहे. सर्व वाडी वस्ती पंचक्रोशींनी त्यांना पाठिंबा द्यावा. यानंतर आलेल्या उमेदवाराचा विचार ठराविकपणे केला जाईल. नाही पक्षाचं काय.
आपल्या या श्रीराम मंदिरामध्ये आपले सावरगाव आणि पंचक्रोशीच्या वतीनं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. कुठल्याही पक्षाच्या संदर्भात आपल्याला बलाबल करायचं नाही. आपण कुठल्या तरी एखाद्या राजकीय पक्षाचा प्रचार करतोय असं नाही, तर आपल्या सावरगावला सोपान शेटनंतर उमेदवारीच भेटले ना आपल्या गाव पातळीवर आपल्या पंचक्रोशीच्या माध्यमातून आदरणीय महादेव शेठ बाळसराफ हे इच्छुक आहेत आणि म्हणून त्यांचा आपण सर्वांनी विचार करावा. वाड्या वस्त्या आपलं गाव आणि खरोखर आपल्याला आत्तापर्यंत उमेदवारी भेटलीच नाही, बराच कालावधी गेला. म्हणून मी महादेव शेठ बाळसराफ यांच्यासाठी आपल्या गावाला आणि परिसराला विनंती करतो की त्यांच्या पाठीमागं सर्वांनी ठामपणे उभं राहा आणि आपल्या गावाचा एक पंचायत समितीचा सदस्य निवडून द्या, हीच तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. आणि कदाचित कोणचा असा भ्रम होईल की हे या राजकीय पक्षाचे ते त्या राजकीय पक्षाचे, राजकारण म्हणून मी अजिबात बोलत नाही, मी आपल्या गाव पातळीवर बोलतो. आणि म्हणून आपण सर्व मंडळींनी निश्चित विचार करावा अशी तुम्हाला विनंती करतो. आमच्या एकनाथवाडी ग्रामस्थांचं पाठबळ त्यांच्या मार्ग चांगल्या प्रकारे उभं राहील, खिलारवाडीचं पाठबळ उभं राहील निश्चित, याची मीही खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो.
श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपण वाड्या वस्त्या असतील, खिलारवाडी असेल, एकनाथवाडी असेल, काचळवाडी असेल, पाबळवाडी असेल, निळोबाराय नगर असेल, गणेश नगर असेल, दत्तनगर असेल, त्याचप्रमाणे सावरगावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि ज्यावेळी पंचायत समितीचा विषय निघाला त्यावेळी मी माझी इच्छुकपणा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि याचं कारण एकमेव आहे आजपर्यंत 2-3 वेळा आम्ही या गोष्टीत मी स्वतः उभा राहिलो होतो, मारुती सरपंच उभे राहिले होते. स्वपन शेठ नंतर या गावाला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. आणि काय होतं का ज्यावेळी आपण गावचा कॅन्डिडेट उभा करतो, पंचकृषीत असो किंवा अख्ख्या गणामध्ये किंवा जिल्हा परिषदच्या गटामध्ये, त्याचा संदेश वेगळा जातो आणि त्याचा मतदानावर परिणाम होतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि मला एकमुखानं पाठबळ देण्याचा जो या ठिकाणी इच्छा व्यक्त केली, आपण सर्वांनी मला जे पाठबळ दिलं आणि मी जे आता जोमानं काम करणार आहे, मी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला सर्वांचा मनापासून मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे ज्या पक्षाने ॲडजस्टमेंट होईल त्याचं मी हे करणार आहे. उद्या फेकसुद्धा लागणार आहे. मी आता तुम्हाला सर्वांना सांगतो की गुलाबशेठ पारखे हे जिल्हा परिषदेसाठी आणि मी पंचायत समितीसाठी उभा राहणार आहे. उद्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या, उद्या त्याची ॲडजस्टमेंट झाली तर मी त्या पद्धतीचा स्वीकार करणार आहे. मी आता सर्वांना सांगतो की ह्या गोष्टीचं मी डिक्लेरेशन करतो, कारण का आपण नंतर म्हणणार का तुम्ही आम्हाला त्यावेळी उघड करून सांगितलं नाही, आता प्लेस लागले, आता हे झालं. तर मी आता सांगतो की गुलाबशेठबरोबर मी उभा राहणार आहे आणि फक्त दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाले आणि त्यांची जर काय ॲडजस्टमेंट झाली तर मी त्या बाबतीत विचार करणार आहे. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देतो. आतापासून जशी तुम्ही या ठिकाणी उपस्थित दाखवली त्याचप्रमाणे शेवटपर्यंत आपण माझ्या पाठीशी उभं राहावं आणि मला चांगल्या मताने निवडून आणावं एवढी इच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.